नमस्कार मंडळी, दिवाळीचे तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा आणि ही दिवाळी तुमका सुख समृद्धीची जावो अशी माझ्या बाप्पा चरणी मी प्रार्थना करतोय. तर मी आज बनवतलय रताळ्यापासून खीर. तर रताळा हा या कंदमूळ असा आणि त्या आपण उकडून खातो. तर पहिली आंघोळ केलो ना का आम्ही पहिला रताळा उकडतो, रताळा उकडतो आणि नंतर आम्ही करतो ते पोहे. आणि आत्ताची नवीन पद्धती फराळ करूची. तर ही जुनी पद्धत असा रताळा म्हणजे. आणि आताशी बाजारात भरपूर रताळी इली, पण ती आपण उकडून खातो, भाजून खातो, पण अजून पण काय काय त्याचं होता की नाही. तर मी आज करतले रताळ्याची खीर. चला तर बघूया रताळ्याची खीर. रताळ्याची खीर करतले त्यासाठी रताळी मी उकडत घालतय. तर ही 4 रताळी असो त्याच्यातली मी ही 2 रताळी उकडत घालतय. कढई ठेवलं आणि त्याच्यात पाणी ठेवलंय आणि त्या पाणी आता गरम झाला तर ही रताळी बरी उकडा दे. उकडल्यानंतर पुढची सुरुवात करूया. तर कसा असा आपण रताळा उकडून खातो त्यावेळी रताळ्यात मीठ घालतो. तर रताळ्याची खीर करताना रताळ्यात मीठ घालता कामा नये, तर मिठाशिवाय उकडून घेऊ गया, नाहीतर ती खीर दुधात फाटतली. तर मी त्याप्रमाणे या रताळा उकडत ठेवलंय. मी रताळी ना अख्खी घातलेलं आहे. अख्खी रताळी पटकन उकाडणार नाही म्हणून त्याचे तुकडे केलं. तर आता ही रताळी उकाडली, मी उतरून घेते. तर ही रताळी आता बरी उकाडली होत, अगदी मकमकीत उकाडली होत मिठाशिवाय, आणि ती मी आता सोलून घेते. तुम्ही जरी ना ह्या सालासकट जरी घातला तरी काय नाही, म्हणजे खिरीचा जो कलर येता ना तो सुंदर येतो आणि त्या साल सुद्धा आपणा म्हणजे त्याच्यासून काहीतरी आपणा प्रोटीन गावता, म्हणजे ह्या रताळ्याच्या सालासून जसं बटाटो आपण खातो तसो ता एक कंदमुळच असा. पण ती मात्र घेताना स्वच्छ धुवून घेऊ होई, कारण त्याका माती असता का म्हणे. तर हे बघा, हे मी आता माका साला नको असं तर मी साला ही काढून टाकतोय आणि किसणेवर किसून घेतलंय बारीक. नाहीतर आपण काय करायचा, किसूचा नसला ना तरी असा चमच्यान दाबून एकदम मऊ केला ना तरी चालता. आणि नाहीतर मोठे मोठे तुकडे करून आपण ज्यावेळी तुपात फोडणी घालतलो ना त्यावेळी असा म्हणजे चिरडून घेतला तरी चालता. असा काय नाही. रताळा ह्या एक ना कंदमूळ असा आणि त्या आपण जास्तीत जास्त उपवासाक खातो. आणि हिरवी सुद्धा आपणाक जर वजन कमी करूचा असला ना तरी रताळा खाल्ला तरी काय नाही. रताळ्याची भाजी उपवासाक बनवतात तुपातली अगदी सुंदर. त्याशिवाय गुलाबजामुन करतात रताळ्याचे.
आपणाक म्हणजे आहारात जर भाजी होई तर सुद्धा करतात, असा काय नाही, मिरची वगैरे घालून. रताळ्यापासून शंकरपाळी करतात. तर असे बरेचसे ना रताळ्यापासून उपयोग असतात. तर आताशी ना बाजारात भरपूर रताळी येतात, आताशीच ना कायमच असतात रताळी. रताळ्याचो वेल कसो असता, लांब असता. रताळ्याच्या वेलाक ना गाठ म्हणजे लावताना, रताळा लावताना, रताळ्याचो वेल लावताना त्या रताळ्याक गाठ मारूची लागता आणि नंतर तो जमनीत भुसभुशीत जमनीत पुरूचो लागता, मागीर रताळी जातात. आणि रताळी सुंदर असतात चवीक. रताळा जरा गोड असता म्हणून आपण खीर करताना आपणाक जितक्या गोड होया ना त्या चवीन साखर घालू होई. तर मी अशी किसणी घेतली आणि ह्याच्यावर तर रताळा मी किसून घेतलंय, म्हणजे खिरीत मिळान येतला. माका जितकी होई तितकी मी घेतलंय, कारण माका 4 माणसांपुरती खीर होईया. तर चला तर आता करूया खीर. रताळी आपण उकडून खातो, त्यावेळी रताळा ना खाताना आपल्या गळ्यात खेपता, तर चिकट असता, त्यामुळे त्यापेक्षा ही खीर अगदी सर्वात उत्तम असता. तुम्ही एक दिवशी मुद्दाम करून बघा. तर मी खिरीक लागणारा साहित्य दाखवतोय आधी. ही माका होई तितकी रताळी मी घेतलंय किसून. त्याच्यानंतर मी करतलय दुधात. तुमका जर दुधात नको असली ना तरी तुम्ही नारळाच्या रसात केलात ना तरी चालता, म्हणजे ज्याका कोणाक दूध नको असत ना त्यांनी नारळाच्या रसात करा. तर मी हय दूध घेतलंय. त्याच्यानंतर माका तूप लागतला, तुपात मी रताळा भाजतलय. त्याच्यानंतर ही असा खडी साखर ही बघा, ही खडी साखर हा ना ते मी बारीक करून घेतलंय, त्याच्यातच ही वेलची त्याच्यातच मी दळलंय, त्यामुळे ह्याच्यात वेगळी वेलची घालूची नाही. त्याच्यानंतर ह्याच्यात तुमका ड्रायफ्रूट जर घालूचा असला ना तर काजूगर, बदाम, पिस्ते असा सुद्धा तुम्ही घालू शकतात. तर मी हय घेतलंय बेदाणे बघा, आणि थोडेसे काळे माका म्हणजे सजावटीसाठी होईल, आणि गुलाबाचे पाकळे घेतलंय. तर इतके साहित्य असा आणि लागला तर पाणी, कारण दूध आपणाक खूप घालूचा लागता म्हणून आपण दूध कमी करून थोडासा पाणी वापरू शकतो. तर मी आता खीर करूक घेते आणि त्यासाठी मी ठेवतोय चुलीवर पातेली. तर पातेली तापली, मी आता ह्याच्यात घालते तूप. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आता मी ह्या रताळा फोडणीक घालते. आता रताळा ना ह्या बरा जरा परतून घेऊया तुपात. तर ह्या बघा रताळा मी तुपात परतून घेतलं. आता ह्याच्यात मी दूध ओततोय.
याची जी गुठळी असताना ती मोडून घेऊ होई शाप. याची गुठळी ठेवता कामा नये. अगदी मस्तपैकी रबडी बासुंदी सारखी ही खीर जाता आणि चवीक तर एक नंबर लागता. आणि लहान मुलांका जर करून दिलात ना तर लहान मुलं आवडीन खातात. ही बघा मस्तपैकी बासुंदी सारखी खीर झाली. आपणाक जितकी जाड पातळ होई ना तशी आपण करू होई. तर मी आता ना या खिरीत पिठी साखर टाकते. पिठी साखर आणि त्याच्यात वेलची. तर चवीप्रमाणे आपणाक किती गोड होया ना तसा टाकू होया, कारण रताळा असता तर गोड असता. आपण साखर घालू गई आणि त्याची थोडी चव घेऊन बघू होई. आता हे बेदाणे असत ना ते मी ह्याच्यात टाकतोय. आता थोडं वेळ जरा शिजान दे, उतरून घेते. अगदी झटकेपट मस्तपैकी अगदी पटकन करू. कोणतरी पाहुणं वगैरे येताना आणि गोड आपणाक जर काहीतरी सुचलं ना आणि घरात रताळी असली तर ही खीर करू एक नंबर असा पटकन जाता आणि साहित्य कमी लागता. बघलात किती मस्त पटकन झाली खीर. तर 5-7 मिनिटात ही खीर जाता. तर ही आता झाली, मी उतरून घेतो. तर कसा असा ह्याच्यात मी मीठ टाकूक नाही, कारण मी दूध घातलंय, फाटण्याची शक्यता असता. तुमका जर दूध पावडर घालूची असली तरी तुम्ही घालू शकता. तरी मस्तपैकी झटपट रताळ्याची खीर झाली या. ही बघा, मी जास्त जाड करूक ना अशी केलंय मी. तर मी केलंय रताळ्याची खीर. तरी बघा काय सुंदर रताळ्याची खीर झाली या. बासुंदी जशी असताना तशी रताळ्याची खीर झाली या. तुम्ही मुद्दाम करून बघा, अगदी मस्तपैकी मधुर अशी ही रताळ्याची खीर होता. तर ही बघा ही रताळी असत, या रताळ्यापासून मी खीर बनवलंय. तर ही खीर कशी झाली ह्या ती तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही पण बनवा, तशी भरपूर रताळी बाजारात येतात. आणि हो माझा व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.